जगभरात विविध प्रकारचे विषाणू चीनमार्फत पसरवून दहशत पसरवली जात आहे. कोरोनाचाच प्र-, दुसरा प्रकार जी बी एस म्हणजे गुलेन-बॅरी सिंड्रोम माणसाच्या मज्जातंतूवर विषाणू हल्ला करतो. त्यामुळे रुग्णांची रोगप्रतिकारक शक्तीच कमी होते. शिवाय मेंदूंकडे इतर अवयवांना मिळणारे संकेत कमी होतात. यामुळे स्नायू देखील कमी होतात. हातापायातील संवेदना कमी होऊ शकतात. गिळण्यास किंवा श्वास घेताना त्रास, हातापायांना मुंग्या येणं, दम लागणं अशी लक्षणं यामध्ये दिसतात. अध्यक्ष महोदय, जी बी एस या साथीच्या आजाराचे पुण्यासह नागपूर, कोल्हापूर आणि मुंबईत देखील रुग्ण सापडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, जी बी एसच्या प्रसारावर प्रतिक्रिया देताना डॉक्टर अविनाश भोंडवे म्हणाले की जी बी एस हा कु-, रोग कुठल्याही जंतू, बॅक्टेरिया आणि व्हायरसपासून होत नाही, पण नोरोव्हायरस सारखे काही विषाणू आहेत. अध्यक्ष महोदय, दूषाणी, दु-, दूषित पाणी, दूषित अन्न, दूषित मांसाहार केल्याने ज्यांना उलटी किंवा जुलाबाचा त्रास होतोय त्यातील काही जणांना जी बी एस आजार होतो हे निष्पन्न झाले आहेत. पण केवळ मांसाहार खाल्ल्याने जी बी एस होतो असे थेटपणे म्हणता येत नाही, पण दूषित मांस किंवा उघड्यावरचे अन्न खाल्ल्याने काही अंश हा आजार पसरतोय हे तितकेच खरे आहे, अशी प्रत्ये-, प्रतिक्रिया देखील भोंडवे, डॉक्टर भोंडवेंनी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आतापर्यंत जी बी एसचे एकूण दोनशे दहा संशयित रुग्ण आढळले आहेत. त्यापैकी एकशे ब्याऐंशी रुग्णांमध्ये या आजाराची पुष्टी झाली आहे, तर जवळजवळ अठ्ठावीस संशयित रुग्ण तसेच आठ संशयित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे.
प्रश्न प्रश्न घ्या. प्रश्न प्रश्न घेतले तर बरं पडेल. प्रश्न घ्या.
यावर माझा उपप्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की भविष्यात सदर आजार पसरू नये म्हणून कोविडसारखी स्थिती निर्माण होऊ नये यासाठी शासनाकडून कोणती खबरदारी घेतली आहे व त्या खबरदारीची खरोखरच अंमलबजावणी खालच्या स्तरावर होते का व त्याचा फायदा जनतेला किंवा रुग्णांना होतोय का, तसेच उपाययोजना करण्यात आल्या असतील तर त्याचा खुलासा व्हावा अथवा येणार असेल तर ते कळवण्यात यावं.
चला चला मंत्री महोदय, मंत्री महोदय.
धन्यवाद.